मी नम्रता वागळे, आपण पाहताय pudhari News. vilas muttemvar यांच्या विरोधात भाजपचं आंदोलन सुरू आहे. नागपूरमध्ये आपण थेट जाऊया. पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आक्रमक भाजप कार्यकर्त्यांना ताब्यात घेणं सध्या सुरू आहे. vilas muttemvar यांच्या विरोधात भाजपचं आंदोलन सुरू आहे. जितेंद्र शिंगाडे आपल्याला अपडेट देत आहेत. जितेंद्र, काय तपशील या संदर्भात?
नम्रता, निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि प्रचार सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये काल एक सभा झालेली होती आणि त्या सभेमध्ये vilas muttemvar काँग्रेसचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी प्रचारादरम्यान एक मोदींबाबत वक्तव्य केलं होतं. हे वक्तव्य आक्षेपार्ह असल्याचा आरोप भाजपतर्फे करण्यात येत आहे आणि आज त्या विरोधात तक्रारही करण्यात आलेली आहे जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडे. मात्र असं असूनही त्यांच्या विरोधात आज आंदोलन करण्यात आलं. अगोदर हे आंदोलन भाजप युवा मोर्चाच्या वतीने vilas muttemvar यांच्या शंकरनगर येथील घराबाहेर करण्यात येणार होतं, मात्र पोलिसांनी मनाई केल्यानंतर हे आंदोलन शंकरनगर चौकात करण्यात आलं.
बर.
यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी पुतळा जाळला, प्रतिकात्मक पुतळा जाळला आणि त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांना आता पोलीस ताब्यात घेत आहेत. महत्त्वाचं म्हणजे पोलीस आणि भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये थोडी धक्काबुक्की देखील झाली आहे, बाचाबाची देखील झालेली आहे. जोरदार एकमेकांविरोधात घोषणाबाजी सुरू आहे. काँग्रेसचा निषेध करण्यात येत आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे बहुसंख्य इथं कार्यकर्ते आहेत आणि आता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. जवळपास 20 ते 25 कार्यकर्त्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. एकूणच पाहता सध्या जे आहे ते वातावरण गोंधळाचं आपल्याला दिसून येत आहे. आता निवडणूक जग सुरू झालेली आहे, प्रचाराने वेग घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीत नागपुरातील भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना, राजकीय सामना रंगतानाच आता तो रस्त्यावर देखील कार्यकर्ते उतरल्याचा आपल्याला या माध्यमातून दिसून येत आहे. अजून निवडणुकीचे दिवस बाकी आहेत, जवळपास 15 दिवस बाकी आहेत आणि या प्रचाराच्या 15 दिवसात आणखी पुढे पुढे काय होतं हे पाहणं आणखी इंटरेस्टिंग असणार आहे. नम्रता,
जितेंद्र, इथे काही वेळापूर्वी धूर दिसत होता. तुम्ही जसं सांगितलं तो पुतळा जाळल्याचा धूर आहे की आणखी काही घटना घडलेली आहे? आणि इथे काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आहेत का?
इथे जो हा जो आंदोलन होता, आजचं निषेध आंदोलन होतं, हे वेळेवर घोषित करण्यात आलेलं आंदोलन होतं. हे भारतीय जनता युवा मोर्चा आणि भाजपतर्फे आयोजित करण्यात आलेलं होतं आणि इथे vilas muttemvar यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आलेला आहे आणि याच पुतळ्याचा हा जो आहे तो आता चौकात धूर दिसत आहे आणि चौक हा गजबजलेला असतो, ऑफिस सुटण्याची वेळ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये इथं मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक देखील आता जाम झालेला आहे. पोलीस मोठ्या प्रमाणात इथे हजर झालेले आहेत आणि त्यांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता पोलीस स्टेशनमध्ये ते घेऊन जाण्याच्या तयारीत आहेत. एकूणच पाहता आता कार्यकर्ते जे भाजपचे कार्यकर्ते आहेत ते अधिक आक्रमक झालेले आहेत. पोलिसांनी त्यांना ताब्यात का घेतलं हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित आणि पोलीस अधिकाऱ्यांना विचारण्यात येत आहे जेव्हा की आंदोलनाची परवानगी नव्हती. आपल्याला माहित आहे की आचारसंहिता सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे आंदोलन करण्यात येत आहे.
हो
त्यामुळे नक्कीच एकूणच भाजपच्या आंदोलनावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे आणि त्यांनी ज्या प्रकारे भूमिका घेतलेली आहे, आचारसंहितेमध्ये एखादा धार्मिक कार्यक्रम जरी करायचा असला तरी त्याची परवानगी जिल्हा प्रशासन आणि निवडणूक विभागाकडून घ्यावी लागते.
होय होय
अशा परिस्थितीमध्ये हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता पोलीस नेमकी काय भूमिका घेतात, पोलीस किती जणांवर गुन्हा दाखल करतात किंवा पोलीस आता यापुढे किती गुन्हे दाखल करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नम्रता.
अगदी जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांना अखेरीस आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. कार्यकर्त्यांना शांत करायचे प्रयत्न सुरू आहेत. vilas muttemvar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींबाबत केलेल्या वक्तव्यामुळे, आक्षेपार्ह वक्तव्यामुळे भाजप आक्रमक झाले आणि भाजप युवा मोर्चाच्या या कार्यकर्त्यांनी या चौकामध्ये या चौकामध्ये आंदोलन केलेलं आहे आणि या ठिकाणी vilas muttemvar यांचा प्रतिकात्मक पुतळाही जाळण्यात आला. सध्या पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून इथल्या आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि परिस्थिती सध्या शांत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.